Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण jaundice. आता jaundice म्हणजे काय, त्याचे इंट्रोडक्शन, डेफिनेशन आणि डॉ जॉन्डिसचे प्रकार, टाईप्स, तसेच त्याचे प्रकार पाच चार प्रकार पडतात. Hemolytic, obstructive jaundice, hepat hepatocellular jaundice, hereditary hyper bilirubin. आता आहे जॉन्डिसचे कारणीभूत घटक. आता जॉन्डिसला कारणीभूत घटक कोणते? तर पहिला पॉईंट आहे त्याच्यामध्ये पित्तनलिका अडथळा. आता पित्तनलिकेमध्ये अडथळा, पित्तनलिकेमधील अडथळे यकृतापासून आतड्यात पित्ताचा सामान्य प्रवाह रोखू शकतो, त्यामुळे बिलिरुबिन जमा होते. आता पित्तनलिकेमध्ये अडथळे म्हणजे यकृता यकृतापासून आतड्यात पित्ताचा सामान्य प्रवाह रोखू शकतो, त्यामुळे बिलिरुबिन जमा होते. पहिला घटक याचा पित्तनलिका. नेक्स्ट पॉईंट आहे हेमोलायटिस हेमोलायटिक्स हेमोलायटिक डिसऑर्डर. लाल रक्तपेशी हेमोल हेमोलि हेमोलिलिस सॉरी हेमोलिसिस हेमोलिसिसच्या वाढत्या बिघाड बिघाडास बिघाडास कारणीभूत असलेल्या बिलिरुबिनची पातळी वाढू शकतो. आता लाल रक्तपेशी म्हणजेच हेमोलिसिसच्या वाढत्या बि बिघाडात हिमोलिसिसच्या वाढत्या बिघाडास म्हणजे कारणीभूत, याच्यात बिघाड झाल्यास कारणीभूत असलेले बिलिरुबिनची पातळी वाढू शकते. नेक्स्ट पॉईंट आहे संक्रमण. विस विषाणूजन्य हेपॅटायटिस किंवा मलेरिया सारख्या काही संक्रमणामुळे कावीळ सामान्य आहे. आता विष संक्रमणामुळे म्हणजे विषाणूजन्य हेपॅटायटिस किंवा मलेरिया यासारख्या काही संक्रम संक्रमणामुळे jaundice कावीळ सामान्य आहे. आता इतर घटक. कावीळ होण्यास कारणीभूत ठरणाऱ्या इतर घटकांमध्ये जास्त मध्यान मद्यपान, विशिष्ट स्वयंप्रतिकार रोग आणि बिलिरुबिनचे चयापचय प्रभावित करणारे दुर्मिळ विकार समावेश होतो. आता कारणीभूत घटक, इतर घटक, कावीळ होण्यास कारणीभूत घटक कोणते? तर इतर घटकांमध्ये जास्त प प्रमाण आहे मद्यपान आणि स्वयंविकार म्हणजे स्वयंवर प्रति विकार, रोग, आजार, बिलिरुबिनचे चयाप चयापचन प्रभावित करणारे दुर्मिळ विकार. आता चयापचनवर प्रभाव क प्रभावित करणारे दुर्मिळ विकार यांचा समावेश होतो. अशा प्रकारे जॉन्डिसचे कारणीभूत घटक हे चार घटक ठरतात. नेक्स्ट आहे जॉन्डिसची चिन्ह आणि लक्षणे. आता त्यांच्यामध्ये चिन्ह लक्षणे कसे दिसून येतात ते पाहायचे. त्वचा पिवळी पडणे. आता जॉन्डिसचं पहिलं लक्षण म्हणजे चिन्ह लक्षण म्हणजे त्वचा ही पिवळी पडणे, त्वचाचा पिवळा रंग येणे, त्वचेला पिवळा पिवळा रंग येणे, डोळे पिवळे पडणे किंवा डोळ्याच्या आतील जो पांढरा भाग असतो त्याचे ते पा त्याच्यावर डाग पडणे पिवळे पिवळे. गडद लघवी, मूत्र जास्त बिलिरुबिनच्या उपस्थितीमुळे. आता गडद लघवी येते हे कशामुळे होते तर बिलिरुबिनच्या उपस्थितीमुळे होते. गडद किंवा तपकिरी दिसू शकते. युरिनचा कलर कसा गडद किंवा तपकिरी दिसू शकतो. मल फिकट किंवा चिकन माती चिकन मातीच्या रंगाचे दिसू शकतात. आता मल चिकट किंवा चिकन मातीच्या रंगाचे दिसू येते. त्वचेवर खाज सुटणे. आता कोणत्या कोणत्या पेशंटमध्ये असं होते तर काही काही व्यक्तीमध्ये त्वचेमध्ये क्षार जमा झाल्यामुळे खाज सुटते, त्वचेला खाज सुटते. नेक्स्ट पॉईंट आहे ओटीपोटात दुखणे. ओटीपोटात म्हणजे खालच्या भागात दुखणे, मळमळ आणि उलट्या, मळमळ आणि उलट्या होणे, भूक न लागणे, भूक मंदावणे यासारखे लक्षणासह असू शकतात. अशा प्रकारे जॉन्डिसचे वरीलप्रमाणे चिन्ह लक्षणे दिसून येतात त्या पेशंटमध्ये किंवा आढळून येतात. आता जॉन्डिसचे कार कारणे काय, टाईप्स सॉरी काउजेस. आता पहिलं कारण काय आहे जॉन्डिसचं तर अल्कोहोलचे प्रमाण जास्त. सर्वप्रथम हे महत्त्वाचे कारण ठरते, अल्कोहोलचे प्रमाण जास्त ठरते. बिलिरुबिन लाल रक्तपेशी लाल रक्तपेशीमध्ये नैसर्गिकरित्या तुटल्यामुळे, आता लाल रक्तपेशी हे नैसर्गिकरित्या तुटल्यामुळे हे कारणसुद्धा दिसून येते. त्वचा आणि डोळ्याचे पांढरे भाग पिवळे होणे. जेव्हा शरीरात बिलिरुबिनवर प पाहिजे तशी प्रक्रिया होत नाही तेव्हा ठ हे कारणे दिसून येतात. आता जेव्हा शरीरामध्ये बिलिरुबिनची पाहिजे तशी प्रक्रिया दिसून येत नाही त्यामुळे असे वरील कारणे दिसून येतात. आता हेपेटायटिस किंवा इतर यकृत संक्रमण, हेपेटायटिस किंवा इतर यकृत संक्रमण, पित्ताशयाचा किंवा स्वादुपिंडाचा कर्करोग. एखाद्या पेशंटला पित्त पित्ताशयाचा किंवा स्वादुपिंडाचा कर्करोग आढळल्यास कारण दिसून येतात. अशा प्रकारे जॉन्डिसचे वरीलप्रमाणे कारण स्पष्ट केलेले दिसून येतात. तसेच इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तुम्हाला.
नेक्स्ट पॉईंट आहे त्याच्यामध्ये प्रतिबंधन, प्रिव्हेन्शन. तर प्रिव्हेन्शन, प्रतिबंधन काय म्हणते? तर हेपॅटायटिस संसर्गाचा धोका कमी करणे, अल्कोहोल सेवन, अल्कोहोलचे पे सेवन कमी करण्यास प्रिव्हेन्शन करणे, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण म्हण कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवणे, अशा प्रकारे त्याच्यावर प्रतिबंध केला जाऊ शकतो. आता त्याचे निदान काय? डायग्नोसिस. बिलिरुबिनच्या चाचण्या. संयोगी संयुग्मित बिलिरुबिनच्या तुलनेत उच्च पातळीत पातळी हेमोलायटिक्स कावीळ दर्शवतो. आता संयुग्मित हिलो बिलिरुबिनच्या तुलनेत उच्च पातळी हिमोलायटिक्स कावीळ दर्शवतो. सी बी सी नेक्स्ट तपासणी आहे त्याची सी बी सी, संपूर्ण रक्त चाचणी. याच्यामध्ये काय होते तर यकृतता यकृताच्या विविध स्थिती शोधण्यासाठी hepatitis A B C test केल्या जातात. तर सी बी सीमध्ये मध्ये काय केले जाते तर संपूर्ण रक्त चाचणी केली जाते. याच्यामध्ये यकृताच्या विविध आजार किंवा स्थिती शोधण्यासाठी हेपॅटायटिस ए बी सीचे टेस्ट केल्या जातात. नेक्स्ट काय? M R I, C T scan आणि अल्ट्रासाऊंड तपासण्या. आता जॉन्डिसवर उपचार, त्याच्यावर ट्रीटमेंट काय केले जाते तर रक्तातील लोहाचे प्रमाण वाढवून लोह सब सप्लिमेंटद्वारे किंवा लोहयुक्त पदार्थाचे सेवन करून जॉन्डिस बरा होऊ शकतो. आता हिपॅटायटिस संबंधित कावीळ उपचारांसाठी अँटीव्हायरल किंवा स्टेरॉइड औषधे. नेक्स्ट पॉईंट काय तर हेपॅटायटिस संबंधित कावीळ उपचारांसाठी अँटीव्हायरल किंवा स्टेरॉइड औषधे किंवा इंजेक्शन आहे. आणि घरगुती, त्याच्यावर घरगुती उपायसुद्धा करू शकतो. तर घरगुती उपाय काय तर भरपूर पाणी पिण्यास सांगणे, जेणेकरून शरीरातील जे काही विषारी पदार्थ आहेत ते बाहेर युरिनद्वारे बाहेर टाकले जातात. चांगल्या आरोग्य चांगल्या आरोग्याला लाभयुक्त आहार. चांगला आहार घेणे आरोग्याला लाभयुक्त ठरेल असं. आणि योग्य ट्रीटमेंट आणि योग्य ट्रीटमेंट त्याच्यावर घेऊ शकतो आपण चांगल्या डॉक्टरांची सल्ल्याने. अशा प्रकारे जॉन्डिसचे प्रतिबंधन, निदान आणि त्याच्यावर उपचार, ट्रीटमेंट काय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही तुम्ही लोक, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जावा, भरपूर लाईक करा. आणि जे काही मराठी विद्यार्थी असतील ते ज्यांना म्हणजे मराठी नोट्सची गरज असेल त्यांना आपल्या मैत्रमैत्रिणींना मराठी नोट्स ही शेअर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ जर युजफुल वाटल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तसेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.